नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथं घेतली चणा डाळ. तर आपण चणा डाळ सर्वप्रथम इथं धुवून घेऊ स्वच्छ. चणा डाळ धुवून घेतली आहे, त्यामधलं पाणी इथं काढून घेतले मी. कुकरमध्ये मी इथं चणा डाळ घालून घेतली. आता आपण कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत छान डाळ शिजवून घेऊया. छान डाळ शिजली आपली इथं. आता आपण हिला एका चाळणीत काढून घेऊया. मी इथं चाळणी घेतली आहे, त्याखाली एक कढई ठेवली आहे. आता आपण ही डाळ यामध्ये गाळून घेऊ. डाळ मी पूर्ण इथं चाळणीमध्ये काढून घेतली आणि चमच्याच्या साहाय्याने मी इथं पुरण वाटून घेणार आहे चाळणीमध्येच. पुरण वाटून झालं आहे माझं इथं व्यवस्थित. मी इथं कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे आणि आता यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं वाटलेलं पुरण आपण यामध्ये घालून घेऊ आणि यामध्ये मी आता साखर घालते. साखर मी 3 वाटी डाळ घेतली होती, तर मी 2 वाटीने इथं प्रमाण साखरेचं घेतलं आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर आणि पुरण आपलं इथं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. करायचं आहे. पुरण इथं व्यवस्थित परतून घेतलं आहे. मी इथं गॅस बंद करून घेतला आहे.
इथे मी एक उंडा घेतला आहे छोटासा. जेवढा आपण इथं उंडा घेतला तेवढाच आपण यामध्ये पुरण पण घेणार आहोत. पुरण व्यवस्थित उंड्यामध्ये आपण दाबून घ्यायचं आणि उंडा आपण व्यवस्थित गोल करून घ्यायचा. उरलेला आटावरचा काढून घ्यायचा. पुरणपोळी छान येण्यासाठी गोल उंडा व्यवस्थित करून घ्यायचा आणि बेलननं आपल्याला इथं पोळी लाटून घ्यायची. पण बेलननं आपल्याला इथं जास्त प्रेस नाही करायची आहे. तव्यावरती टाकून घेतली मी पोळी. व्यवस्थित वरतून तेल घालून घ्यायचं. पोळी मी इथं पलटी करून घेतली. दोन्ही साईडला आपल्याला पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खूप छान अशी आपली इथं नरम पुरणपोळी तयार होते. दोन्ही साईडला मी इथं पुरणपोळी भाजून घेतली व्यवस्थित. आलटपलट करून आपल्याला पोळी छान अशी भाजून घ्यायची. छान अशी आपली इथं पुरणपोळी फुगली पण.